आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी. पाहूया बातमी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. ठाणे लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा यासाठी जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन संपर्क साधणार आहेत. शहरी व ग्रामीण क्षेत्रातील एकूण 4500 अंगणवाडी सेविका संकल्पपत्र घेऊन जनजागृती करणार आहेत. धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करणे अशा प्रकारचे फॉर्म भरून घेण्यात येणार आहेत. जिल्हा प्रशासनाकडून आणि निवडणूक अधिकाऱ्याकडून मतदान वाढावे यासाठी विविध फंडे वापरले जात आहेत. भित्तीपत्रके, पोस्टर्स, ध्वनी क्षेपाद्वारे जनजागृती, चौकसभा, रॅली, मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांचे प्रबोधन करण्याबरोबरच आता अंगणवाडी सेविकाद्वारे घरोघरी संपर्क साधला जाणार आहे. राज्यात सरकारच्या महिला व बालविकास विभागांतर्गत येणाऱ्या अंगणवाडीच्या माध्यमातून बालके व गरोदर महिलांची काळजी घेण्याचे काम अंगणवाडी सेविका करतात. त्यांच्यावर निवडणुकीसंदर्भात जनजागृती करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या उत्सवामध्ये मतदानाचा टक्का वाढावा यासाठी अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन मतदाराकडून मतदान करण्याचे संकल्पपत्र लिहून घेणार.